काय लोक ही चित्र आहे गड्या. यात्रेची वर्गणी मागायला गेलो, धडाधड अकरा हजार अकरा हजार देतो म्हणले आणि लिहून पण घेतले मी अकरा हजार. मोठमोठे बागायतदार लोक चांगले, अकरा हजार अकरा हजार. सुमनबाईच्या घरी जातो आणि अगोदर तिच्याकडून अकरा हजार मोजून घेतो, देईल ती चांगली बाई आहे. आणि नंतर मग पुढं जे जे गोल आळे त्यांच्या घरी जावं लागेल. संध्याकाळपर्यंत मला माझी जबाबदारी येते, पैसे गोळाच झाले पाहिजे तर गावातली यात्रा तमाशा व्यवस्थित पार पडल. चला.
चल बाई, मला लय उशीर झालाय, बाया गेल्या सगळ्या, मीच मागाय बरं. काय रे भास्कर भाऊ, काल आला?
काय तुमच्याकडे आलो होतो ना, यात्रा आहे ना आज आपल्या गावची.
काय मग यात्राचं काय?
म्हणजे काहीच माहीत नाही, त्या दिवशी आलो होतो ना आठ दिवसापूर्वी.
हा मी इसर पडला माया कुठं ध्यानात आहे बाबा, मा मागं अशी गणगण राहते त्याच्यामुळं नाही ध्यान राहत.
आ, तेच ना, त्याच्यासाठीच मी काय आहे नावं टिपून घेतलेले, तुमचं नाव आहे याच्यामध्ये.
हा तुला देईन म्हणले होते, पण मग पोरं आलं नाही ना आज जत्राच्या आणि येईन ते.
आ मा आलं नाही का येईल?
आलं नाही अजून. तू जसा गेला त्या दिवशी, तू आल्यावर दुसऱ्या दिवशी आला ना, तर मग त्याला म्हणले वरागणी द्यायची, तर मला म्हण किती, तर म्हणले अकरा हजार रुपये.
हा हा हा
जाऊ दे देवाच्या आणि आपल्याला काही कमी व्हायचं नाही.
देऊन टाकणार असेल तुझ्याकडनं तर.
नाही ना, मला ते फोन पे न काही येत नाही ना, ते केलं असतं माझं फोनही नाही राहत, त्याच्याकच राहते.
हा
तो मला म्हणला आले ना त्यांना सांग मी संध्याकाळ पोते ये.
हा का? हं. काय बाई, या गावच्या जत्रेची वर्गणीची जबाबदारी मी घेतलेली आहे.
घेतली पण तो आधी मलाच नाही आवडत, मीच देऊन टाकीते. मी नाही कोणी आलं ना गुप्तदान करून टाकीते ते.
हा नाही नाही, तसं काय गुप्तदान करायचं ते करा, पण हे अकरा हजार.
नाही नाही म्हणजे कोणी जर नाही मागायला आलं तर असं.
हा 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 नाही नाही, आता माझा दुसरा चक्कर आहे आणि अजून आहे ना पंचवीस लोक राहिलेले गावातले.
बरं त्याला फोन लाव बरं, संध्याकाळ पोते येतोय काय पाहू दे मला.
असं करू का?
हा कारण मला काय फोन नाही लावता येत, तुमचे ते मोठाले फोन राहते.
हा हा हा
काय म्हणतोय पाय.
नंबर तोच आहे ना पहिला?
हा उचलू नाही राहिला का? जाऊ दे, नसन उचली तर तो संध्याकाळ पोत येणारच आहे.
नाही ना, आणि संध्याकाळी आल्याबरोबर आहे ना फोन पे टाकायला लावा अकरा हजार रुपये. हा आता माझा चक्कर होणार नाही बाई बरं का.
हा हा मी मी चक्कर नाही, जे देवाला कबूल केले ना ते
अकरा हजार कबूल करेल तेवढे अकरा हजार त्याला म्हणा फोन पे टाक म्हणा.
बरं बाकीचे झाले गोळा,
हा अरे पंचवीस ठिकाणी जायचं ना बाई अजून मला. संध्याकाळ लोक आहे ना पंचवीस ठिकाणी जाऊन गोळा करायचे.
आता त्यांचे सगळे घरी त्यांना देऊन टाकायचे ना.
हा ना देतील. आता मला घरी जावं लागेल डबल डबल. चला भाऊ, आता हाडपे सरांच्या घरी जातो. हाडपे सर घरी असले तर बरे होतील, त्यांच्याकडनं तरी अकरा हजार भेटले तर बरे होईल भाऊ. जातो आता हाडपे सरांच्या घरी.
हडपे सर, ओ हडपे सर, झोपा चालले का काय नवरा बायकोच्या? नवरा बायको शिक्षक आहे आणि वर्गणी बाकी ठेवली आठ दिवसापासून राव, कमाल झाली हो. आता कधी दरवाजा उघडतील तर उघडू भो.
हां, कुठे हो तुम्ही? ऐका ना, मग लवकर या ना घरी. हां, मी आले बँकेत जाऊन आता. चेक पास नाही झाला आपला अजून. बरं बरं चालतंय, या मग. अयो काय हो?
अहो कुठे गेलते? मी म्हटलं मध्ये काय नाही झोपेल नवरा बायको.
हा दिवसा झोपा कडू का आम्ही?
काय सांगावा, आता ऊन पडलं म्हणलो आणि एक वाजू राहिला.
अहो कामधंदे राहत्या.
अहो आत्ताच मी कडी वाजवली, म्हणलो आत्ता दरवाजा उघडल, मग दरवाजा उघडल. जवळजवळ दहा मिनिटं झाले मला, म्हणून बसलो डोक्याला हात लावून, तेवढ्यात तुम्ही आल्या.
अरे देवा. अहो बँकेत जायला होते, आज शनिवार आहे ना, बँकेत गेले होते, काम होतं.
हा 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 बर.
तुम्ही कशाला आले आमच्याकडं?
आता बँकेत गेले होते म्हणजे पैसे काढायलाच गेले असेल ना?
कशाचे काय पैसे नाही निघाले अजून.
अरे देवा, पैशाचंच काम आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना, यात्रा आहे ना आज आपल्या गावची. अरे मॅडम सर कुठे?
अहो सर बाहेर जायले.
मग ते वर्गणीचं काय करायचं? वर्गणी टिपली ना तुम्ही अकरा हजार रुपये.
आम्ही?
हा, आठ दिवसापूर्वी आलो होतो ना मी, पुऱ्या गावामध्ये हिंडलो आणि ज्या ज्या लोकांनी दिले नाही ना त्यांच्यावर असं गोल आळं मारलेले.
थांबा एक मिनिट. हॅलो, काय हो वर्गणी किती टिपली होती तुम्ही? एवढी? तुम्हाला माहित होतं ना चांगलं अजून आपला पगार नाही झाला म्हणून. अहो एवढी कुठं वर्गणी राहते का?
मग अकरा हजार लय झाले का?
लय झाले का म्हणते का थोडे झाले का?
अहो काय मॅडम बात करतात, कांद्याच्या लागवडीमध्ये ज्या बाया जातात ना त्या टोळीमध्ये त्यांनी अकरा अकरा हजार दिले.
अहो मग त्यांचं कुठं आमचं कुठं, आम्ही बाहेर गावून येईल, आम्हीच भाड्याच्या खोलीत राहतोय.
असू द्या ना, तुम्ही दोघं नवरा बायको शिक्षक आहेत ना?
अहो पण मग शिक्षक जरी असलं मग आम्हाला लय पैसा येतो काय?
हां,
अजून आमचा सहा महिन्याचा पेमेंट होईल नाही तर काय सांगू तुम्हाला.
नाही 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 नाही, हे बा आता मी तुमचा पगार विचारणं मजा नाही येणार त्याच्यामध्ये. अकरा हजार टिपलेले, द्या लवकर अकरा हजार.
अहो द्यायला तर आमच्या जवळ पाहिजे ना. अहो आमचे लय थकेले, किराणा, घर भाडं, लाईट बिल, काय सांगू आता.
अहो मॅडम काय बात करू राहिले तुम्ही, मी तिकडं तमाशावाल्याला काय सांगू?
आता तुमचं तुम्ही पाहून घ्या ना, आम्ही काय सांगणार आहे? इथं आम्हालाच इकडं पैसे नाही, आम्हीच वन वन करून राहिला, तुम्हाला कुठून एवढा वर्गान द्यायचे ते बी अकरा अकरा हजार रुपये. काय तुम्ही जे म्हणाल तेच द्यायचं काय?
वा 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 वा, काय शिक्षकांची विचारधारा आहे हो.
हा, विचारधारा आमची चांगलीच आहे.
हा, कमाल झाली राव तुमची वाली. हा कुशाल म्हणते आम्ही काय करायचं?
नाही ना, बरोबर आहे ना. बरं आम्ही गावकरी बी नाही ना तुमचे, बाहेर गावून येईल आम्ही, तुम्ही गावाकडनं घ्या.
अहो तुम्ही आमच्या गावात थांबतात ना, गावात राहतात म्हणजेच गावकरी झाले ना.
अहो कशाचे गावकरी?
हा
आम्ही कसले गावकरी, आम्ही बाहेर गावचे.
हा का?
मग
मग बाहेर गावावरूनच तुम्ही लाईट, रस्ता, गटार सगळ्या काही सुविधा आणायच्या ना.
कसं काय आता आम्ही ज्या गावात आहे आम्ही पैसे देतो त्याचे, आम्ही पैसे देतो ना.
हा कसे बोलले बरं? पैसे पैसे देतो, मग हे पण पैसे देऊन यात्रेची शोभा वाढवा. अकरा हजार रुपये द्या, जास्त डोकं नका लावू.
एवढे जमणार नाही आम्हाला अकरा हजार घे.
अहो हाडपे मॅडम तुम्ही खूप भाग्यशाली आहे.
देवाच्या कार्याला तुमचा हातभार लागू राहिला. काही लोकांची इच्छा असून दान धर्म करता येत नाही त्यांना, कळलं का?
अहो ते तुमचं लाख खरं आहे, पण आमची बी क्रिटिकल कंडिशन आहे ना तशी.
हा, काय कंडिशन आहे? तुम्ही कनी कंजूसपणा करू राहिले, कंजूस.
हे बघा ऐकून घ्या, तुम्हाला मला बोलायचा एवढा काय अधिकार नाही.
नवरा बायको आहे ना,
आम्ही कंजूसपणा करू नाही तर अशा हाताने वाहून देऊ. आमच्या सोयीचे ना आम्हाला जेवढे द्यायचे आम्ही तेवढे, तुम्ही जबरदस्त कसं काय करू शकता? एवढे द्या आणि तेवढे द्या.
असं का?
हा मग आमची इच्छा असेल आम्ही तेवढे देऊ.
अहो हे चांगलं काम आहे, धार्मिक काम आहे, जबरदस्ती थोडंच करू राहिलो.
मग तुम्ही डायरेक्ट अकरा हजार म्हणून राहिले ना मग.
आणि मग अकरा हजारचा आकडा टिपलेला आहे, मी तिथं काही खाडाखोड करू का?
अहो काका आम्ही जर चिंगूस असतो ना तर आम्ही माझ्या नवऱ्याने एवढे अकरा हजार लिहिले नसते.
हा, अहो मग द्या ना लवकर.
मग देऊ ना, पण आमचा पगार तर होऊ द्या. अहो आम्हाला माहिती देवाच्या कामाला द्यायचे म्हणून आम्ही ते अकरा हजार देऊ राहिलो ना.
अहो या
बँकेत गेलो तर पैसेच निघा ना, काय सांग, चेक पास नाही होऊ राहिले आमचे.
का बरं निघा ना पैसे?
एक तर वरतून आम्हाला पेमेंट भेटा ना, सहा महिन्याचं पेमेंट बाकी आमच्या दोघांचं बी, काय सांगू आता.
महिन्यापासून पेमेंट बाकी आहे तुमचं.
मग
मला सांगा मॅडम, सहा महिन्यामध्ये तुम्ही रोजचं भाजीपाला, दूधवाला, खोली भाडं हे कसं निपटीता बरं? सांगा बरं, प्रामाणिकपणे सांगा.
अहो तुम्ही ना आता मा बापाच्या वयाचे, तुम्हाला खरं सांगते, सगळा पैसा मा सासरा पुरवितोय.
हा हा,
पन्नास हजार रुपये आणले मा सासऱ्याकडनं, आता पेमेंट झालं का त्यांना द्यावं लागेल.
असं आहे का?
त्यांनी दिलं त्याच्यावरच जगू राहिलो आम्ही.
अहो मग हे त्याच्यातूनच द्या ना, हे देवाचं काम आहे ना.
अहो नाही, अहो नाही राहिले तेच सांगू राहिले, म्हणून तर आम्ही एवढे वन करू राहिलो ना. ते आले का तुम्हाला लगेच देऊन टाकीन पैसे.
नाही गाड्या, मला तर वाटतंय ना तुमची देण्याचीच इच्छा नाही आहे. मला सांगा, बँकेत गेलत्या ना तुम्ही, याचा अर्थ नक्की तुमची बँकेत पैसे, बरोबर आहे?
मग अहो अजून आले नाही, चेक पास नाही झाला, किती वेळ तेच तेच सांगू.
हा हा हा, होईल ना, होईल ना. म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे बोलतात हे मात्र सिद्ध झालं.
आणि मग
आता असं करा, माझा नंबर घ्या आणि फोनपे पैसे अकरा हजार टाकून द्या.
कोणाला
त्या फोनपे टाका ना माझ्या नावावर, म्हणजे गोळा होऊन जातील ते. हां
टाका नंबर टाका, आम्हाला द्यायची आम्ही कुठे ठेवणार आहे, पण आम्हाला माहिती आहे देवाच्या कृपेने आमचं चांगलंच होईल. पण आता आमच्या जवळ पैसे नाही त्याला आम्ही काय करणार आहे.
ठीक आहे, हा फोनपे नंबर आहे, अकरा हजार टाका बरं का.
हां या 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 एक हजार नाही टाकणार आम्ही, येईन दहा हजार नाही टाकणार, अकरा हजार एकशे एक रुपया टाकू जा.
हां, दहा हजार सुद्धा नको आहे, अकरा टाका, अकरा हजार टाका. ठीक. मी काय म्हणतो, सरांना सांगा भास्कर शिंदे येऊन गेले म्हणा.
बरं बरं सांगते.
हां, येऊ मग, ओके.
हां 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 जरी जर बँकेमध्ये जर चेक पास झाला ना, पहिले यांना सांगते ते अकरा हजार देऊन टाका. लागल्या हाताला तर पुण्याचंच काम आहे म्हणा, देवाच्या ठिकाणी काय एवढं मग पैशाचा मोलभाव करायचा, देवच देतोय त्याला काय एवढं. मी ना आधी ना त्या मॅडमला भेटून येते, त्यांना विचारते तुमचं पेमेंट आलं का नाही. माझं जरी आलं ना पहिले देऊन टाकी ते, देवाचं काम आहे.
I I I ग, एक तर पोट चावून आलंय. हिला म्हणलं होतं बाटली भरून ठेव, डबडं तर कुठे गेलंय काय माहिती, कुठं बाटली तर ठेवली का नाही काय दिसेना झालंय. I I I I I पोटात तर जोरात कळ आली. आयला इथं दिसते बाटली. अरे काय हिनं पण अर्धीच बाटली ठेवली. I, I, I. आता भरायचं का, मरू दे, एवढीच अर्धी घेऊन जातो मी. I, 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 I. I, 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 I.
हो गंगाराम, हो अहो तेवढे अकरा हजार रुपये देऊन टाका ना यात्रेची वर्गणी.
हो हो वरंगणी मी एक काम करा, थोड्या वेळाने या, मी देतो वरंगणी.
हा ना, हा
मला जाऊन येऊ द्या.
हो आता देवा मला अजून लई हिंडायचंय गावात.
अहो ऐका जा ना जरा तुम्ही पण जरा.
अकरा हजार आकडा टिपून ठेवला आणि वर्गणी दिली नाही अजून.
अहो देतो नंतर. ही काय वरंगणीची टाइम आहे का?
मी गावामध्ये तमाशाला काय सांगू, तमाशावाल्याला
अहो तुमचा तमाशा इथं माझा तमाशा झालाय ना.
काय झालं?
या जोरात आलंय मला एकतर.
तुम्ही अकरा हजार रुपये द्या वर्गणी अगोदर.
नाही देतच नाही तर एक काम करा, तुम्ही इथं बसा, मी जाऊन येतो.
हा नाही देत म्हणजे?
अहो देतो म्हणलं की मला जाऊन येऊ द्या.
चालले कुठे, चालले कुठे?
अहो आई दिसत नाही का कुठं चाललोय म्हणून?
कुठं इथं पाण्याची प्यायची बाटली आहे, कुठं चालले?
अहो संडासला चाललोय, संडासला.
हा का?
हा
आयला म्हणजे सरकारने झक मारली बा, तुम्हाला बारा बारा हजार रुपये दिले, तुम्हाला भेटले नाही का बारा हजार रुपये? संडास नाही बांधतायत का घरात?
बारा हजार संडास होत का?
मग अरे बांधायचे येडे वाकडे, असे हाल होणार नाही घरामध्ये.
हा काय सांगताय? बर तुम्ही नंतर बोलू आपण, मला जाऊन येऊ द्या.
लवकर या मग जाऊन, मी थांबतो इकडे तोपर्यंत.
हा मग तुम्ही थांबा.
तिकून आले अकरा हजार देशील ना पण?
तुम्ही तोपर्यंत एक काम करा ना, गावात जा, गावात ना घेऊन या ना.
नाही नाही नाही, मला नंबर शिरगर घ्यायचे, जा लवकर या, मी इथंच थांबतो दहा मिनिट.
अहो जाळला ते नंबर शिरघर तुमचा, तुम्ही जावा पहिले इथनं.
नाही इकडंच थांबणार आहे मी, मला वर्गणी घेतल्याशी मी हलणारच नाही.
इथं
या जाऊन.
हायला काय माणूस आहे बाबा.
याचा अर्थ तुम्ही वर्गणी द्यायची टाळाटाळ करू राहिले.
हा वरगणी देतो मी, माझी बायको पण घरात नाही आता.
नसू द्या नसू द्या, तुम्ही या, मी इथंच बसतो.
अहो तिनं कपाटात ठेवले चाव्या तिच्याकडे आहेत.
मग जाऊ का घरात थांबू का तोपर्यंत?
हायला हे माणूस आहे काय हैवान आहे.
नाही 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 नाही, आता मी ओळखलं तुम्हाला वर्गणी द्यायची, खरोखर तुम्ही टाळाटाळ करू राहिले.
अहो वरगणी देतो मी, पण माझ्या पोटात लय कळ मारायला लागले.
हा मग तुम्ही पटकन जाऊन संडास करून येशाल ना मग.
आयला तर इथंच थांबणार का?
याचा अर्थ तुम्ही टाळाटाळ करू राहिले. इथंच थांबतो मी आता, अर्धा तास थांबतो.
हायला या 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 या.
जा जा. आता मला कळलं तुमचं वालं, आता नक्की कळलं तुम्हाला वर्गणी द्यायची इच्छा नाहीये.
अहो देवाच्या वरगणीला मी कधी नाही म्हणत नाही.
काय देवाचं नाव घेऊन राहिले मग, द्या ना वर्गणी,
अहो मग जरा दम आहे का नाही तुम्हाला?
नाही तर संडासला जाऊन या, नंतर बोलू आपण.
हा अहो माझी बायको आहे ना बाहेर गेली म्हणतोय मी, ती कधी येईल मला माहित नाही.
मी विचारलं का तुमच्या बायकोबद्दल काही?
अहो पण चाव्या तिच्याकडे आहेत, कसं पैसे द्यायचं?
अहो जावं तुम्ही संडास करून या लवकर, मी बसतो इथं.
नाही बसा बसा.
हा लवकर यावं.
I, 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 I. चला बाबा, काय माणूस आहे का कोण आहे काय माहिती, धड हागायला जाऊ दे ना.
काय लोक हो, वर्गणी द्यायची जीवर आलं तर संडासला पळाला. वा रे गंगाराम. बरं मी बी आहे ना, मी असा जिद्द जिद्दी कार्यकर्ता आहे ना, याच्याकडून अकरा हजार काढील तवच जाईल, भले ते पुढच्या घरी नंतर का जाणं होईल. येऊ दे त्याला संडास करून, आता पाहतो त्याच्याकडं. हा नाही तर असे लोक आहे ना वाळीत टाकले ते बरे. वायला कधी येऊन आता हा वडा आगतो का पिंपळा आगतो काय माहिती. हा द्यायची इच्छा नाही काही नाही, तोपर्यंत चला चहा पाणी पिऊन तरी येतो. बारा वाजले पोटामध्ये अन्न नाही, आईला ताण आहे सारा डोक्याला.